हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे शिवजयंतीनिमित्त मऊ लुसलुशीत गऱ्याची पोळी. दोन ते तीन दिवस सहज टिकेल अशी गऱ्याची पोळी जिभेवर ठेवताच विरघळणारी. तर कशा करायच्या त्या बघूया. तर दो अडीच वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकताय अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आपला एक पोह्याचा चमच आहे, ते एक चमचभर तूप घेतलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित पूर्ण. सहज आपली गऱ्याची पोळी दोन ते तीन दिवस सहज टिकेल आणि प्रवासात कुठं बाहेरगावी गेला तर ह्या पोळ्या करून नेल्या तर दोन तीन दिवस सहज टिकेल आणि खायला पण खूप छान चव लागते याची. आणि गूळ घालून आपण पोळ्या बनवणार आहे तर खूप छान चव लागते. तर अग अगदी असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक भिजून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर अगदी थोडं थोडं मऊ लुसलुशीत आपल्याला कणिक भिजवायचं आहे. जसं आपण कणिक भिजवतो तसे आपल्या पोळ्या होणार आहेत. तर बघू शकता या पद्धतीने आता मी कणिक छान आता मऊ लुसलुशीत भिजून घेते. तर असं मळून घेतलेलं आहे पिठाला. तर या पद्धतीने आता मी मळून घेतलेलं आहे. पीठ पण छान भिजलेलं आहे. आता आपण याला दहा मिनिट बाजूला ठेवूया भिजण्यासाठी. तर छान मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिट भिजण्यासाठी पीठ बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत इकडं पीठ भिजेपर्यंत आपण इकडे आता रवा भाजून घेऊया. तर एक वाटी बघू शकताय, पूर्ण एक वाटी रवा आहे. तर माझ्याकडं जाड रवा आहे, तुमच्याकडं बारीक मोठा कुठलाही असला तरी चालेल. तर माझ्याकडे हे जाड रवा असल्यामुळे मी जाड रवा घेतलेला आहे. तर एक वाटी रवा आहे. तर आपल्याला तेल तूप न टाकता याच्यामध्ये खमंग असं मिडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे रवा. अजिबात याच्यात तेल तूप टाकायचं नाही, असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. तर लगेच आपला आता रवा कोरडा भाजलेला आहे, बघू शकताय मस्त असा सुगंध येतोय खमंग रव्याचा भाजलेला. तर छान आता मिडियम गॅसवर मी भाजून घेतलेला रवा. आणि रवा कसा भाजला ओळखायचा ते लगेच आपण चमच किंवा तुम्ही कशाने भाजता तर आपलं लगेच सरकल्या जाते चमच. आणि जर कच्चा रवा असेल तर अजिबात चमच सरकल्या जात नाही. तर आपला रवा खमंग भाजून झालेला आहे. तर इकडं थंड होईपर्यंत आपण गूळ चिरून घेऊया. तर तुम्ही साखर पण घालू शकताय तुम्हाला जर गूळ आवडत नसेल, पण साखरेपेक्षा गूळ अप्रतिम चव पण खूप छान लागते. आपण गऱ्याची पोळी बनवत आहे तर त्याला गूळच लागेल. तर तुमच्या घरामध्ये गूळ उपलब्ध नसेल तर साखरेची पण तुम्ही करू शकताय. तर आपण गूळ एकदम असं बारीक चिरून घेऊया. तर बारीक चिरून का घ्यायचं तर लगेच पाण्यात टाकल्या टाकल्या आपल्याला विरघळणार आहे गूळ आणि काही वेळ लागणार नाही चिरल्यामुळे असं बारीक. तर मी असं एक आपल्याला एक वाटी रवा आहे तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर बघू शकताय आता मी एक वाटी गूळ चिरून घेते. एक वाटी रव्याला एकच वाटी गूळ घालायचा आहे.
गूळ पण आता एक वाटी चिरून झालेला आहे. इकडं आता कढईमध्ये एक वाटी रव्याला मी तीन वाट्या पाणी घातलेलं आहे बरोबर. एक वाटी रवा आहे तर आपल्याला तीनच वाटी पाणी घालायचं आहे. एकदम असं परफेक्ट आहे हे. याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमच विलायची पावडर टाकलेला आहे आणि एक वाटी रव्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. त्या गूळ लगेच आता गॅस फुल करून विरघळून घ्यायचा आहे आपल्याला गूळ. आणि लगेच याला उकळी आली की आपला रवा सोडून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर गुळाच्या पाण्याला पण आता उकळी आलेली आहे आणि रवा असं सोडून घ्यायचा, अजिबात गेठोळी न राहता हटून घ्यायचा, एकदम असं फिरवत राहायचं आहे सारखं, कारण आपली गिठोळी होणार नाही रव्याची याची. तर छान आता हे गरा पण छान आता शिजलेला आहे, बघू शकताय मस्त एकदम सारण पण छान झालेलं आहे. पाणी कमी जास्त अजिबात पडलेलं नाही याला, एकदम परफेक्ट सारण झालेलं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. तर सारण आता थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फार गरम आहे, गरमच नाही, एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी एक दोन मिनिट आपण थंड करायला ठेवूया. आणि थंड झाल्याच्या नंतर लगेच असं छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला पोळ्या करायला सोपं पडतं. तर या पद्धतीने मी असे गोळे तयार करून घेते आणि जेवढा आपल्याला कणकेचा गोळा लागणार आहे तर तेवढंच आपल्याला सारण लागणार आहे. तर या पद्धतीने आता हे गोळे करून घेतलेले आहेत. पीठ पण आता छान आता व्यवस्थित भिजलेलं आहे, बघू शकताय मऊ अगदी लुसलुशीत पीठ झालेलं आहे. आता मी जेवढा गोळा आहे का तेवढाच मी कणकेचा पण गोळा घेतलेला आहे. तर असं वाटी करायची आहे कणकेची आणि याच्यामध्ये सारण भरायचं आहे. कसं आहे, नवशिकू मुलींना पण येत नाही तर सगळ्यांसाठीच अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा अगदी सहज पोळ्या करतील एवढ्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या पोळ्या आहेत गऱ्याच्या. गऱ्याची पोळी बनवायची अगदी सहज सोपी पद्धत आहे. तर मी आता व्यवस्थित असं हे तयार करून घेतलेलं आहे आणि कोरड्या पिठामध्ये असं बुडून लगेच असं अलगद हाताने लाटून घेऊया. अजिबात याला जोर लावायचं नाही, अलगद हाताने पोळी अशी लाटून घ्यायची आहे, कारण पोळी बनवताना नाजूक हातानेच लाटवावं लागते, अजिबात जोर न लावता. चपाती जसं लाटतो तसं लाटायचं नाही, अलगद हाताने पोळी अशी लाटून घ्यायची आहे. तर मी आता पोळी या पद्धतीने असं लाटून घेतलेलं आहे, बघू शकताय. वरनं थोडंसं मी असं तूप लावून घेते पोळीला, तर सगळीकडे पसरून असं तूप लावून घेते. आणि इकडं तवा पण गरम झालेला आहे. आता तव्यावर पोळी टाकून खमंग अशी पोळी भाजून घेऊया. तर वरनं मी असं तूप लावून घेते, भरपूर सारा असा आपल्याला तूप लागणार आहे. तर याच पद्धतीने मी भरपूर अशा पोळ्या करून घेणार आहे. छान अशा खमंग आणि लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या पोळ्या. तर बघू शकताय एकदम अशा खमंग आणि टम्म फुगत आहेत सगळ्या पोळ्या माझ्या अशा. याच पद्धतीने पोळी आता करून घेते. कलर पण खूप छान आलेला आहे, बघू शकताय पोळ्याला.
तर सगळ्या पोळ्या मी याच पद्धतीने आता करून घेते. तुम्हाला जर ह्या पोळ्या प्रवासात न्यायच्या असतील तर या प असं करून नेल्या सहज दोन तीन दिवस आरामात प्रवासात पोळ्या ह्या टिकतील, अजिबात चव बदलणार नाही याची. अलगद हाताने अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकताय जसं आपण पुरणपोळीची पोळी लाटतोय त्याच पद्धतीने ही पण पोळी तसंच लाटून घ्यायची आहे. वरनं असं तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर वरनं तेल पण असं लावून घ्यायचं आहे. तेलामुळे पण अशा लुसलुशीतच पोळ्या होतात, खमंग होतात. तर वरनं असं मी कसं कोणाला तूप आवडते तर कोणाला तेल आवडते, आवडत नाही कुणा कोणाला तूप, तर त्यांनी तेल लावून केलं तरी पण असं चालतील. खमंग आपल्या पोळ्या अशा टम्म फुगायला लागल्यात, बघू शकताय. लुसलुशीत पोळ्या या पद्धतीने आता पूर्ण मी करून घेते. जर तुम्हाला प्रवासात न्यायचे असतील तर तुम्ही या पद्धतीने जर पोळ्या करून नेल्या तर तुमच्या आरामात दोन ते तीन दिवस सहज अशा पोळ्या टिकतील प्रवासात, मुलांना देण्यासाठी हॉस्टेलला तर दोन तीन दिवस सहज अशा टिकतील, अजिबात याची चव बदलणार नाही, आहे तशी चव याची राहते. आपल्या खमंग लुसलुशीत जिभेवर ठेवताच पोळ्या, गऱ्याच्या पोळ्या तयार आहेत. तुम्ही पण शिवजयंतीला नक्की ट्राय करा गऱ्याची पोळी. तर कलर पण किती छान आलेला आहे असा एकदम असा, तर बघू शकताय लुसलुशीत अशी पोळी आपली गऱ्याची झालेली आहे. शिवजयंती जवळच आलेली आहे, तर आपल्या गऱ्याच्या पोळ्या तयार आहेत. तुम्ही पण या शिवजयंतीला नक्की ट्राय करा. कधी बनवल्या नसतील तर बनवून बघा. अगदी सहज सोपी पद्धत आहे. नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज करतील एवढी सोपी पद्धत आहे. अजिबात तुमच्या बिघडणार नाही किंवा फाटणार नाही पोळी अजिबात. तर आपल्या मऊ लुसलुशीत पोळ्या शिवजयंतीनिमित्त तयार आहेत.